दोघंही पहिल्याच टर्मला चमकले, त्यामुळे जिल्ह्यात क्रेज दोघांची सारखीच. लंके सर्वसामान्य माणसात मिसळले, विखे प्रतिष्ठेनुसार दोन हात लांब दिसले, पण विकासात फ्रंट घेतली. लंकेंनी कोरोनासोबत गळाभेट घेतली, विखेंनी रातोरात रेमडेसिवीर उभे केले. विखेंचे दोन हजार एकोणवीसची भाषणं, वेळोप्रसंगी कोण उभा असेल, विखे की जगताप? आता तोच प्रश्न रिपीट, वेळोप्रसंगी कोण उभा असेल, विखे की लंके? काय म्हणता नगरकर? नेमकं घडलंय का? अहमदनगर जिल्ह्याचं राजकारण नेहमीच वेगळं राहिलंय. अहमदनगर हे पश्चिम महाराष्ट्राचं प्रवेशद्वार आणि उत्तर महाराष्ट्राच्या दिशेचा महत्त्वाचा मतदारसंघ अशी दुहेरी ओळख असलेला मतदारसंघ, शिवाय प्रचंड राजकीय हालचालींचं हे केंद्र आहे. लोकसभेचा विचार करता अहमदनगर जिल्हा दोन लोकसभा मतदारसंघांमध्ये विभागला गेलाय, दक्षिण आणि उत्तर. यातील दक्षिण हे आता चर्चेत आहे. भाजपकडून म्हणजेच महायुतीकडून अहमदनगरसाठी सुजय विखेंना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे, तर महाविकास आघाडीकडून निलेश लंके यांचं नाव अंतिम समजलं जात आहे. ते शरद पवार यांच्यासोबत आहेच, फक्त अधिकृतरित्या त्यांचा प्रवेश थांबला. एकूणच अहमदनगरमध्ये या निवडणुकीत सुजय विखे यांच्यासमोर प्रचंड मोठं आव्हान असणार आहे. अहमदनगरमधील राजकीय समीकरणं पाहता थोरात, जगताप समर्थकांचा विरोध आणि लंकेंना असलेला पाठिंबा यामुळे यावेळी विखेंना चांगलीच कसरत करावी लागणार हे जवळपास स्पष्ट आहे. राष्ट्रवादीतील फूट, भाजपमधील अंतर्गत शीतयुद्धाच्या चर्चा या सर्वांचा विचार करता अहमदनगरचा काँग्रेसकडून हिसकावलेला हा किल्ला राखण्यासाठी भाजपला चांगलंच झगडावं लागणार हे नक्की. त्याचवेळी महाविकास आघाडीलाही आव्हानाचा सामना करावा लागणार आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या या मतदारसंघात त्यांना पक्षातील फुटीचा सामना करावा लागू शकतो. अहमदनगरचं नाव काढलं की गडाख, विखे, थोरात, जगताप अशा घराण्यांची नावं आणि राजकारण डोळ्यासमोर उभं राहिल्याशिवाय राहत नाही. या नावांच्या भोवतीच या मतदारसंघाचा इतिहास मोठ्या प्रमाणावर फिरत आहे. एकोणीसशे बावन्न पासून ते एकोणीसशे शहाण्णव पर्यंत हा मतदारसंघ पूर्णपणे काँग्रेसचा बालेकिल्ला होता. इतर कोणत्याही पक्षाला या ठिकाणी अस्तित्व निर्माण करण्यात फारसं यश आलं नाही. यशवंतराव गडाख या ठिकाणी सलग तीन वेळा खासदार राहिलेत, पण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये युतीत असलेल्या शिवसेनेकडून निवडणूक लढवत बाळासाहेब विखे पाटील यांनी काँग्रेसच्या या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. आता समजून घेऊयात अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील विधानसभा कोणकोणत्या. एक, शेवगाव, जिथे मोनिका राजळे भाजपाच्या आमदार आहेत. राहुरी, प्राजक्त तनपुरे राष्ट्रवादीचे आमदार. पारनेर, निलेश लंके राष्ट्रवादीचे आमदार. अहमदनगर शहर, संग्राम जगताप भाजपाचे नाही, आता सध्याला ते शरद पवार गटामध्ये नसून अजित पवार गटात आहेत, त्यामुळे ते अजित पवार गटाचे आमदार. श्रीगोंदा, बबनराव पाचपुते भाजपाचे आमदार. कर्जत जामखेड, रोहित पवार हे शरद पवार गटाचे आमदार आहेत. अनेक घराण्यांचं राजकीय वरण वजन पाहता या मतदारसंघांमध्ये घराणेशाही आणि त्यातून होणारे पाय खेचण्याचे प्रकार यामुळे कायम वेगळी आणि धक्कादायक समीकरणं पाहायला मिळाली.
त्याचा राज्याच्या राजकारणावर परिणाम होतोच, पण जिल्ह्यातही फटका बसताना दिसतोय. नरेंद्र मोदींच्या पाच वर्षाच्या सत्तेनंतर दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीला सामोरं जाताना भाजपनं अनेक मतदारसंघांमध्ये भाकरी फिरवली. त्यापैकी हा एक मतदारसंघ होता. अहमदनगरमधून दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये सलग दोन वेळा भाजपचेच दिलीप गांधी विजयी झाले. त्याच्या आधी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये गांधी खासदार बनले होते, पण दोन हजार एकोणीस मध्ये भाजपनं त्यांना उमेदवारी नाकारली. भाजपनं दोन हजार एकोणीस मध्ये उमेदवार बदलत काँग्रेसमधून आलेल्या सुजय विखे पाटील यांना उमेदवारी दिली. त्यावेळची जर तुम्ही चर्चा ऐकली असेल तर सुजय विखे पाटलांचे भाषण जोरदार होते. सुजय विखे पाटील फक्त आणि फक्त भाषणात लोकांसमोर दोनच गोष्टी ठेवायच्या. जर तुम्हाला भविष्यात कुठल्याही पद्धतीची आरोग्यासंबंधित किंवा जर तुम्हाला हॉस्पिटल संबंधित गरज लागली तर तुम्ही कुणाकडे जाणार, विखे की संग्राम जगताप यांच्याकडे? जर तुम्हाला शालेय शिक्षणासाठी कुठली अडचण लागली तर तुम्ही कुणाकडे जाणार, विखे की संग्राम जगताप यांच्याकडे? जर तुम्हाला भविष्यात कुठलंही मोठं काम केंद्रातून पूर्ण करून घ्यायचं असेल तर तुम्ही कुणाकडे जाणार, जगताप की विखे यांच्याकडे? आणि ह्याच सगळा जोर बघता, विखेंच्या असणाऱ्या शाळा बघता, विखेंचे असणारे कॉलेजेस बघता, विखेंचं असणारं हॉस्पिटल बघता, सगळ्या गोष्टी बघून लोकांनी विखेंना निवडून दिलं. आणि त्यानंतर चार वर्षात काय घडलं हे समजून घेणं सुद्धा आता तितकंच गरजेचं आहे. दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकांनंतर राज्यात जे काही घडलं त्याचा परिणाम नक्कीच राज्याप्रमाणे अहमदनगरमध्येही होणार हे जवळपास आता स्पष्ट आहे. लोकसभेनंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत या लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभांपैकी चार ठिकाणी राष्ट्रवादी आणि दोन ठिकाणी भाजपचे आमदार विजयी झाले. विशेष म्हणजे शरद पवारांचे नातू आणि राष्ट्रवादीचे नेते रोहित पवार यांनीही राजकारणात प्रवेश करण्यासाठी अहमदनगरचा मार्ग निवडला. त्यांनी कर्जत जामखेड मतदारसंघातून भाजपच्या राम शिंदेंना पराभूत केलं. या लढतीची प्रचंड चर्चा झाली. त्यानंतरही अनेक हालचाली पाहायला मिळाल्या. बाळासाहेब थोरातांचे भाचे सत्यजित तांबे यांनी विधान परिषदेत अपक्ष लढून काँग्रेसची बंडखोरी केली. त्यामुळे थोरातांचं वर्चस्व या मतदारसंघामध्येही काँग्रेसमध्ये सर्व काही आलबेल नसल्याचा संदेश गेला. त्याचवेळी भाजपमध्ये डॉक्टर सुजय विखे विरुद्ध राम शिंदे अशा संघर्षाच्या चर्चांना उधाण आलं. राम शिंदे यांनी तर खासदारकी लढण्याची तयारी केल्याच्याही चर्चा होत्या, पण तसं झालं नाही. निलेश लंके विरुद्ध सुजय विखे असा हा सामना होणार आहे हे सध्या दिसत असलं तरी लंकेंनी मात्र त्याची तयारी आधीच सुरू केली आहे याचे संकेत मिळत आहेत. याचं कारण म्हणजे निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके यांनी याच मतदारसंघांमध्ये शिवस्वराज्य यात्रा काढली आणि त्या यात्रेला चांगला प्रतिसाद सुद्धा मिळाला. आता जर लोकांना प्रश्न एवढाच केला की जर तुम्हाला अडीअडचण निर्माण झाली तर तुमच्यासाठी कोण ऑल टाइम म्हणजे चोवीस तास अवेलेबल असेल, विखे की लंके, तर कदाचित लोकांच्या तोंडून लंके हा शब्द निघू शकतो. निलेश लंकेंनी कोरोना काळामध्ये जे कमावलंय त्यामुळे निलेश लंकेंची प्रतिष्ठा जिल्ह्यामध्ये वाढली आहे. सुजय विखे पाटलांना अंतर्गत विरोध शंभर टक्के होतोय. जरी एकंदरीत सुजय विखे पाटील यांची पॉलिटिकल पॉवर बघितली तर त्या पॉवरनुसार विखे निवडून येऊ सुद्धा शकतात, पण एवढंही खरं आहे की निलेश लंकेंच्या मतांचा फटका हा एवढा तर नक्की बसेल की विखेंची सीट सुद्धा पडू शकते. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जर नगरकर आता तुम्हाला प्रश्न केला गेला, जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आली तर तुमच्यासाठी चोवीस तास कोण अवेलेबल असेल, सुजय विखे पाटील की निलेश लंके? तर तुमचं उत्तर काय असेल कमेंट करायला विसरू नका. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.